नमस्कार मित्रांनो, आम्ही आज मस्त रानामध्ये सरपण तोडायला चाललो आहेत. तर तुम्ही आमचा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर मित्रांनो, खरंच नक्की आमचा ब्लॉग बघा, येडा वाकडा असो कसा असो शेवटपर्यंत बघा आणि सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा मित्रांनो. चला मित्रांनो, मी आता हे लाकडं घेतो आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता मित्रांनो. बघा, नक्की बघा. बघा मित्रांनो, आम्ही चाललो आता सरपण घ्यायला.
मी इथं बसा म्हणलं.
मी कशाला बसू, मी बी येतो की सरपण काढतो.
तुम्ही काढणार?
हो.
मी पण मग- हा चला.
काढणार का म्हणजे काढणार मी सरपण काढतो की मी पहिले पहिले एक सरपण काढलंय मी.
ते चप्पल घालू, चला तिथं बसा. बरं चला मग.
तू काय करतोय?
चप्पल काढ.
चप्पल घाल, चप्पल घाल पायात.
याच्या पहिले जे आम्ही लाकडं आणत होतो का, याच्यामधून काढून आणत होतो.
काय?
याच्या पहिले जे लाकडं आणलं होतं ना, याच्यामधून काढून आणली होती.
हा, याच्यामधून का? बापरे,
इथं झाडावर मवाळे बरं का, मध्ये आहे तिथं.
कुठे मोवळ? इथं मोवळ आहे का?
हम्म.
धरायचं का मग आपण?
आ?
धरायचं का?
तुम्हाला येतं धरतं?
हा चल ना धरू आपण.
वर आहे लय, चला काटे आहेत तिथं. काटे आहेत तिथं लय.
चप्पल घाल की.
नका चला.
मी शिकरायला बाथरूम.
पॅन्ट कशाला काढतोय तू? शी करायची.
हा.
इकडे इकडे बस कोपरे.
इथंच बस. अहो इथंच बस, तिकडं पाणी भरलेलं आहे उसाला.
इथं बस, इथं बस,
ते तिकडे बस मोकळ्यामध्ये, तिकडे शेतामध्ये तिकडे बस.
इथं बस बाळा.
मी काय म्हणते तुम्हाला, इथं बसा म्हणलं, तिकडे शेतात पाणी भरलेलं आहे.
हा, पाणी भरायला
पाणी भरलेलं आहे शेतात.
बोललंय का?
हा,
मी तुझ्या सोबत चल मग.
यां- यांच्याकडे लक्ष राहू ना तुम्ही.
बरं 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 बरं.
इकडे बसा.
ए, इथं बसा रे. हे पाणी तुम्हाला प्यायला. हा अरो, हे पाण्याची बॉटल की बाळा. हं, बस खाली. हे चुकाटा बघून बस संडासला. बघा मित्रांनो, आम्ही आता आलोय सरपण काढायला. तर तुम्ही बघू शकतात सरपण कसं दाट जंगल आहे इथं. काय हे
जंगल.
मी हे जंगल नाही मग काय आहे?
जंगलच येणार आहे, हे जंगलच आहे.
हे जंगल.
हा, हे जंगल आहे, याला जंगल म्हणतात.
जंगल.
हा, जंगल जंगल.
मी मी पण जाणार जंगलमध्ये.
हा,
तुम्ही म्हणे.
आणि तुला जायचं का जंगलमध्ये? जा मग उठ,
मी
जा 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 जंगलात जा,
पण जाणार. हा, मी पण जात.
जा बाळा जा. चप्पल घातली का तू पायात?
घातली.
बघा मित्रांनो, असं सरपण तोडावं लागतं, इकडून तिकडून जमा करावं लागतं आणि त्याच्यावर मस्त चुलीवर भाकरी भाकरी करायच्या, मस्त खायच्या, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, एक नंबर सरपण आहे. आता बायको माझी सरपण तोडत आहे. तिने सरपण तोडलं की मग डोक्यावर घेणार आणि घरी घेऊन जाणार मित्रांनो. काय म्हणता मित्रांनो मग अजून नवं जुनं असं कष्ट करावं लागतं बघा. तोडतायत घरचे सरपण. आरव कुठे? आरव
इथं
कुठं
इथं
काय करतोय?
बसलो
हा
बसलो.
बसला? बस मग बस. चल रे चल, तू इकडे चल. हे चुकाटा बघ बरं,
बरं बरं.
काय झालं?
काटा घुसला चप्पल मध्ये, चप्पल मध्ये घुसला काटा, चप्पल मध्ये घुसला.
काटा टुचला? मी असं इचू काटा बघून तोड असं थोडं थोडं.
बरं बरं.
काय नाही, आपल्याला थोडं बी सरपंच झालं तरी भरपूर झालं आपल्याला. काय करते आता, सरपंच लागतं आपल्याला.
गॅसवरच स्वयंपाक चांगला लागत नाही हो.
हा
गॅसवरच स्वयंपाक चांगला लागत नाही म्हटलं.
नाही नाही, हे गॅसवरचा स्वयंपाक काय कामाचा रे ते. आता आपण रोज संध्याकाळी असंच करत जाऊ कुठेतरी राजो रानात, मस्त सरपंच थोडं थोडं काढीत जाऊ आणि घेऊन जात जाऊ.
इथं जे जा,
काही काम नसतं आपल्याला चार पाच वाजेनंतर.
इथं जे जाऊ. मी काय म्हणते, इथं जे जाऊ जवळ जवळ.
हा इथं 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 भरपूर सरपण आहे. बघा मित्रांनो, असं सरपण काढावं लागतं तेव्हा खायला भेटतं भाऊ, नाही तर काय खरं नाही रे भाऊ. बघा असं सरपण. काय रे अरे इकडे नको येऊ तू, तिथंच बस, तिथंच बस बाळा, इकडं काटे आहेत. सरक, मी ओढतो.
हा काटे लय आग होता राव तुम्ही.
थांब थांब थांब, मी ओढतो मी ओढतो माझ्याकडे ते. बघा असं सरपण काढावं लागतं बाहेर. एक ही बी काढू का?
हो, ते पण ओढून द्या तेवढं.
लय जाम आहे रे,
जरा हळू वडा हा, काटे लय आग होत. काटे बघा काटे.
निघत नाही. ये
नाही राहू द्या बरं,
निघालं निघालं. अजून कोणतं काढायचे?
आता राहू द्या.
अजून तोडलं नाही का तू?
नाही आता मी काढते इकडे तुम्ही.
तू तोड फक्त, मी ओढतो बाहेर.
बरं.
तुम्हाला काय सापडलं?
हा हो, हात नको लावू बाबा, लय मोठं लाकूड आहे रे, तुटन काय?
मग
दा बाळा रस्सी आण तू, रस्सी आण जा तू, रस्सी आण जा. आपल्याला लाकूड वाढायचं बाहेर जा. कच्चा कच्चा लाकूड ओढू आपण. जा तू आण रस्सी आण बाळा. मम्मीने आणले रस्सी आण तू. मग कसं तोडते मम्मी ते लाकूड. ए दमाना बरं.
कोयताला लागत असतो हाताला.
हा ना, तू पहिले कोयत्याचं काम केलंय का?
हम्म. नाही,
मग कसं काय चालू ते?
मी काय ऊस तोडायला जात होती काय?
मग तुमच्या आई वडिलाकडे म्हणतो रे मी.
नाही बाबा, कोयत्याचं काय काम केलं नाही, पण मग जळण आणायला जायचं ना कधी कधी.
असं आहे का?
हा जंगलात
राहू दे राहू दे राहू दे, रस्सी आणतो मी, रस्सी निवडतो.
रशनोडा पण असं बारीक फांद्या काढल्या म्हणजे मोकळं होतं ना ओढायला.
राहू दे राहू दे रीना, नको ऐकू ऐकू करू, मी काढतो, थांब थोडं. तुम्ही बसा तिथं, बसा तिथं, शांत बसा. हे बघ नाही ते किती अडचण आहे, लयच अडचण आहे रे इथं.
बस झाले, राहू दे आता, रस्ता झाले झाले ना आता रस्ता.
लय अडचण आहे इथं, तुला माहिती आहे का? लय अडचण आहे इथं.
लय काटे आहेत तिथं.
काय सोपं आहे काय काढणं सरपंच? मला बिस्किट द्या. आरव दी, अजून एक दी दादू तू.
द्या.
आरव तू दी एक. बस बस बस. मला पाणी कोण आणणार तर प्यायला?
अरे
नाही नाही, तू जा जा जा, पाणी आण मला जा.
माझी चप्पल.
मग चप्पल घे तुझी आणि मला पाणी आण. मम्मी बी आता पाणी प्यायला. जा जा बाळा, जा लवकर जा. हा, चप्पल घालून जा, असं जाऊ नको. काय आणलं बाळा?
पाणी.
कोणाला आणलं?
तुम्हाला.
मम्मीला.
मम्मीला पण.
मम्मीला आवाज दी.
मम्मी पाणी प्यायला.
आले आले
चल रे पाणी प्यायला, चल रे, दादूनी पाणी आणलं रे.
आले आले, तुम्ही प्यायला पहिले.
हो आम्ही पितो, तू पण ये प्यायला. चल तोडू आपण सरपण. अजून आपल्या रानात पाणी भरायचे. दादू तिकडे सरी बघून ये बरं, पाणी पोचलं का?
हम्म. पोचला.
हा पोचला, जाऊन बघून ये.
हम्म, नाही.
पाणी पिलं का तू?
पिलं कारू. पप्पा काहीतरी स्वार काहीतरी रा.
ए बिस्किट खायचे मला आता.
हा
हम्म
थांबा, मी पण खातो.
हम्म.
हाताला का हाताला का
हा हम्म.
हम्म ला आज मंगळवार आहे.
पी पाणी पी.
थांबा, दम लागल्यावर पाणी पिऊन ये लगेच.
दम लागला वय. हे लाकडं काढून काढून दम लागला रे.
का नाहीये?
कष्ट केल्याशिवाय काय भेटणार रे?
मग
कष्ट केलं तर खायला भेटणार. आता बाहेर बाहेर जर गेलो तर त्या मायला चारशे पाचशे रुपये सहाशे रुपये किलो सरपण आहे.
कशाला एवढं पाच सहाशे रुपये घालायचे?
मग त्याच्यामुळे आपण यायचे एक दोन घंटे थोडं थोडं जमा करायचं, जायचं आपल्या घरी दमादमाने डुकू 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 डुकू.
काय रे?
काय झालं रे? काय झालं?
दादा असतो तिथे दादू
काय करतोय तो?
नको टोचू रे,
ते असतो तो दादा
अरे कशाला धरतोय तो?
नाही धरतो तुष्टो
धरतो
टोचतो.
तुष्टो हा.
तो चच्चा चच्चा चच्चा.
पप्पा खाली काय आहे?
हो हे बोर आहे, बोर. बोर पाशी जायचं नसतं,
खाली काय आहे? जमीन खाली
खाली पाणी आहे. सारखं सारखं विचारायचं नाही बाळा.
मी बघ ना पाणी, मी बघ ना पाणी.
हा
पप्पा मला मासा सापडला, मासा.
निदान
पप्पा मला मासा सापडला,
हो बरं बरं बरं. धर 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 धर
धरलेला आहे.
धर. आता हे सरपण किती दिवस जाईल आपल्याला?
आठ दिवस.
आठ दिवस.
मग
बरं आठ दिवस का होईना.
उद्या पण यायचंय ना. आठ
नाही उद्या चार वाजता येऊ ना.
आठ दिवस जाईल म्हणून यायचं नसतं रे का?
नाही नाही चांगलं आहे भास. इकतचं आणण्यापेक्षा बरं आहे ना बाबा हे.
मग हो, असं जळण बांधावं लागतं माहितीये का?
हं. हम्म.
अय दादू थांब.
हे इकडे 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 आमच्या सोबत चल. इकडे बाळा इकडे चल. अरे जाऊ नको त्यावर बाय दादू. तू तुझे पाय बघ किती घाण केली तू. मला असं आवडत नाही बरं का दादू. किती घाण केली तू आता बघ बरं ते पाय. काय हसतो अजून ते हात बघ ना कसे केले तू दादू. हा अरे चल बाळा उठ, उभा राहा उभा राहा, थांबा. चला आता घरी जायचं आपल्याला. बघा मित्रांनो आम्ही आता सरपण तोडलेलं आहे आणि सरपण तोडून झाले आता. बघा एवढं सरपण काढलं आम्ही. पलीकडे एक सरपण आहे अजून. मित्रांनो असं सरपण आता आम्ही तोडणार आहेत रोज आणि घरी घेऊन जाणार आहे. बघा मित्रांनो आणि असंच आमचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा अशी आमची इच्छा आहे. आम्ही काही लय मोठे स्टार नाही आहेत किंवा लय मोठे व्हिडिओ स्टार नाही आहेत आम्ही.
माझे पाय
हा, याचे पाय बघा. हा, हे रानात दारे धरतोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एवढं सरपण काढलंय आम्ही आणि माझी देवाला एवढीच इच्छा आहे की सर्वांना अशी बायको भेटावं.
माझी
सरपण रानातून घरी आणून देणे, मस्त गरम गरम पपडा आलेली भाकर देणे खायला. मित्रांनो, खरंच माझं नशीब चांगलं आहे, मला चांगली बायको भेटली आहे. मी सुखी आणि समाधानी आहे मित्रांनो. चला मित्रांनो, शेवटपर्यंत आमचा ब्लॉग असाच बघा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सापडला.
हा,
मला मासे सापडलं कोळंबी.
मासे सापडले तुला? बरं बरं बरं, संध्याकाळी भाजी करून खाऊन टाकू, व्यवस्थित ठेव. चला मित्रांनो, बाय.